जरासं
काय मारुतीची काय?
लाईव्ह आहे वाटायला युट्यूबला आहे.
लाईव्ह.
कोणतं चॅनल आहे?
गोकुळ मित्र मंडळ सालेगाव.
हा, राईट. मारा तिथं मारलं तरी जमतं, नाही इथं तरी घ्या. गणपतीच्या वर डायरेक्ट.
हां, क्लॅरिटी आली की
हा, यायली ना. मेगापिक्सल वाढू का? उघडू का?
यात कसं क्लॅरिटी होणार आहे?
सेटिंग तुम्ही बिघडवली.
नाही रे, यूट्यूब
मी पाहतो.
अरे का.
बरोबर.
औषधी घेऊन ये. माझा लक्ष्मण उठ, माझ्या सगळ्या जगाला अयोध्येला किती देवताला, यक्ष किन्नर गंधर्व देवताला, बापू तुझ्यामुळे आनंद होईल. हनुमा, हनुमा, जाय लवकर.
अशी सर्व गावातील गावकरी मंडळी, माता भगिनी, सर्व बाहेर गावून आलेली पाहुणे मंडळी यांना नम्रतेची विनंती आहे. आणि सर्व वाचक सूचकांना एक गावकऱ्याच्या वतीनं नम्र विनंती आहे, कारण कार्यक्रम जर यशस्वी करायचा असेल तर वेळेचं बंधन महत्वाचं आहे. समय जाना समय जाना, भलते ठाई भलते नाना. वेळेला महत्व आहे, कारण वेळेवर आपल्याला संपूर्ण रात्रभर या ठिकाणी रामनामाचा, या रामकथेचा आनंद घ्यायचा आहे. म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी आपापल्या वेळेमध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करावा, अशी सर्व वाचक सूचकांना नम्रतेची विनंती.
पुंडलिक विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, शक्ती एकनाथ महाराज की, सद्गुरु नारायण महाराज की, राजा रामचंद्र भगवान, कपिल महावीर हनुमान की, उमापती महादेव, पार्वती पते शिव महादेव.
सत्वर जाऊन कपिपती अवशेरी आणि निश्चिती सौमित्र उठविल मारुती उदया गवस्ती न येता.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संत कृपा कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दासा तुका त्यांचे केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण ते नमस्कार आता. मुक्काम देवगाव ठिकाणी हनुमंतराच्या दरबारामध्ये लक्ष्मण शक्ता उप चाललेला आहे आणि माझ्याकडं वृत्तांत या ठिकाणी दुसरा अध्याय तो चाललेला आहे आणि ती याच्या सेवा आलेली आहे. तसा भगवान परमात्मा बुद्धि त्याप्रमाणे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करूया. संयोजकाचं सांगणं आहे की धावत्या वेगात मोजकं सांगावं, कारण नामांकित जोड्या आलेल्या आहेत, त्यांना वेळ मिळाला पाहिजे, बरोबर त्यांचं एक बरोबर आहे. पण आपण सुद्धा या ठिकाणी वेळेमध्ये या ठिकाणी बंधन टाळावं. विचार या ठिकाणी चालला आहे, जो अकरा हनुमान आहे तो जाईल, औषध घेऊन येईल, अनंत हलंतर होईल. अजून काय काय?
लक्ष्मण उठिलिया जाणे श्रीराम स्वयं आपण
हो हो हो
निमिषार्धे रावण
बोला.
राज्य विभीषण स्थापिले.
कबीर विचार है विचार. तीन काळात या ठिकाणी बोलून झालं आहे, पण चालू काळामध्ये हनुमान जाईल, औषध घेऊन येईल, लक्ष्मणा उठवील आणि भगवान रामाला सुख देईल. अजून काय काय?
फिटल सकळाची साकडी सुटल देवाची बांधवडी आणोनी यावे रे कोणी स्वर्गी गुढी उभारती.
बोला बोला बोला. अमर. हो हो उभारीती. अजून विचार एक आहे, राजा रावणाने या ठिकाणी नवग्रह ठेवले, 33 फूट देव ठेवले आणि त्याच्यामुळे स्वर्ग आता रिकामा झाला आहे. म्हणून हनुमान जाईल, लक्ष उठवील आणि देवाची असणारी मुक्तता होईल.
ऐसा समर बाजार करोडी रामन हवे उकार काय बोलिल उत्तर
वा शाबास.
श्री रघुवीर परिसत.
परिसोत ऐकावे जनाचे, करावे मनाचे, मालके सांगावे आणि सेवके करावे. भरताने या ठिकाणी आतापर्यंत ऐकायची भूमिका केली. मालक जोपर्यंत बोलले नाही, ब्रह्मांडाचा मालक कोण आहे? भगवान आहे. भगवान जेव्हा बोलले, हुई म्हणलंय आणि चुई म्हणले नाही, आता बोला हरकत नाही. म्हणून आनंद झाला. काय करू लागले?
लोटांगण श्रीराम चरण करुण अनुवाद
हा शाबास.
सावध ऐक रघुनंदना विज्ञापन आहे
माझी म्हणून सद्गुरु सारखा असता पाठीराखा, इतराचा लेखा कोण लेखे. म्हणून माझ्या म्हणता दोन्ही अभाव, तो करी उपाव गुरुराव, तो भगवान आहे. मग तो भगवान परमात्मा जर पाठीमागे असल्यामुळे माझ्यासारख्या पामरांना काय अवघड आहे. तुम्ही असं मनात चिंतन असणाऱ्या या ठिकाणी गुह्य क्रोध बोललं भरतरा करू लागले आहे.
स्वामी सयवाडी कोणाची
वा
दिवे आमचे समर्थ
बोला,
मज सारख्या दूत असत
वा वा वा.
छेणार देता
उठवीर आवेशामध्ये बोललेलं आहे. नऊ रसाचं रामायण आहे. हा वीर रस आहे, हास्यरस आहे, पण मजा सारखा दूर असता भगवान त्याला पहिला नमस्कार केला, लोटांगण घातलं, नंतर आवेश आला. आवाज या ठिकाणी मारता म्हणजे भगवान भगवान मी आहे ना, मी असते वेळेस माझ्या मालकाला कसल्या प्रकारची काळजी करायची गरज नाहीये, मालकाला दुःखात पडू देणार नाहीये. ते मी मला शब्द पाचवी अध्याय डोंगरावर का येईल.
ऐकन वीर पाचारण
नरवीर
धनी विकळ करी सेवना तुझे नामे दिले जन
बोला बोला अंगवा
अंगवर जाणार वरियाची.
धैर्याचे ऐक वीर पंचानना मानवामध्ये असणारा सिंह आहे कोण? भगवान तुम्ही राम आहात म्हणून तुम्हाला माझा नमस्कार आहे. दीन वदन तुम्ही कसल्याही प्रकारचा नाराज व्हायचं काम नाहीये. मला संकल्प विकल्प हे तो गुंता पडला ना, याला निव्वळ या ठिकाणी साफ करा. या गुंतामध्ये ऐकू नका, माझं मन आहे ते ऐकू घ्या भगवान.
तुझे नामे ये सखी तुझे नामे ज्योत विरक्ती तुझे नामे अगद शांती प्राण पावती रघुराया.
बोला नरवीरा भगवान भगवान तुमच्यामुळं या सर्वावर जगावर उपकार आहे. तुम्ही दयाळू हा, कनवाळू हा, आणि तुमच्या नामामध्ये नामात गोडी वैष्णवा लागली, योग्य साधली जीवनकला. हे नाम सर्वश्रेष्ठ आहे भगवान. नामामध्ये अमृत आहे. अजून काय काय?
नामी नाही जन्म मरण नामी नाही निज पतन
वा वा वा
नामी सदा स्वानंद घन पूर्ण
हो
नामाची दिवे रघुवीरा.
रघुवीर भगवान तुम्हारे भक्ति के लिए, तुमको प्राप्त करने के लिए बहुत भजन किया. कसं भजन केलं त्या भजनावर प्रिय तुम्ही झाला. त्या काय भक्तीच्या त्या वाटा मदत दावाव्या सुबटा ओतप्रोत भक्ती ज्यांनी केली त्या सर्वांना तुम्ही आशीर्वाद दिला. त्यामुळे त्या नामामध्ये किती तरले सांगायला वेळ नाहीये. तर शर्वत चिटकलं
अत्यात जड उडपाषाण नामे उतरले संपूर्ण तेथे बापुड मरण कोण श्री लक्ष्मण चिंतावया.
बोला हो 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 चिंतावया भगवान तुम्हारा नाम में ताकत है, तुम्हारा नाम में इतनी बड़ी ताकत है, वो ताकत के आगे कोई नहीं झुकने वाला है. लेकिन 14 तुमचा राजा रावण है ना, त्याचा काय बापरे या तुमचा बघून वाईट होणार. तुमचा केस वाकडा करणार नाही. शेषा अवतार लक्ष्मण आहे. त्या शेषाच्या अवताराला लक्ष्मणाला कसलीच भीती नाही. हनुमान गॅरंटी देऊ लागले.
मुक्त अवघे सकळ नाम अमृत संजीवनी.
बोला.
नामे निरमुक्त भुवननी
हो हो हो.
चुडामणी नरवीरा.
नरवीरा संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता पुण्यधर्म केला. हरिभजनी ढवळले जग चुकविला लाग कळी काळाचा. त्या भगवंताच्या नामाची ताकद आहे या संसारामध्ये तरण्याची, दुःख सहन करण्याची आणि आनंद देण्याची ताकद एक फक्त तुमच्या नामामध्ये आहे. हनुमान बोलू लागले.
कायसे नमना देवळे कायसे बापुडे काळे नती वाचे मार्ग सेवळे नाम केवळ रघुनाथा.
वा. बोला. हो हो हो. रघुवीर काय ते ब्रह्मदेव आहे, उत्पत्ती करणार आहे, पाळणार आहे, मडके घालवणार आहे, पण मुंगे के में घुंगरू बजता है वो अल्लाह ही सुनता है, त्याची ख्याती आहे. तो भगवान तुम्ही हा चेतना देणारे हा, निर्गुण निराकार हा, साक्षात्कार तुम्ही हा, सर्वामध्ये श्रेष्ठ हा, असे भगवान.
ऐसे असोनिया स्वामी मज आज्ञा दिली तुम्ही तरी दिवे औषधी आणि मणी जादूर गवी तिलोकी.
काय काय? हो हो हो. ही लोकी भगवान सब जानने वाले हैं, सबको पहचानने वाले हैं. चराचर राम है, सर्वभूती राम है, सर्वाघटी राम, देहात ही एक. सर्वांच्या ठिकाणी भगवान तुम्ही आहात. आणि माझ्यासारख्या पामराला, माझ्यासारख्या अज्ञानाला तुम्ही सांगावं की कितपत या ठिकाणी योग्य आहे. म्हणून मालकी सांगावे आणि सेवकी करावे. तुमच्या आज्ञेच्या पर्यंत जाणारा तरी तुम्ही या ठिकाणी काय भक्तीच्या त्या वाटा मदताला व्यास बेटा भक्ती केली आहे, त्यांना वैदान दिलेलं तुम्ही हा बोला.
चिंता न करी रघुनाथ
हो हो हो.
चिंता दुखणे दी सर्वदा चिंतेचे बाण हृदयी घेत
बोला बोला. दुःख
दुःख अवस्था निवार.
अनिवार्य दुःखाचं निवारण करण्याची, सुखामध्ये ठेवण्याची आणि सर्वांना भाग्य या ठिकाणी तुम्ही किती दिवस जगायचं, किती दिवस वाचायचं आणि तुमचं आयुष्य संपल्यावर कोण्या दिवशी मळ्यातून फुकायचं हे तुमच्या हातात आहे भगवान, असं बोलू लागले.
चित्त शरीरी सुखने
लागत
लागत चिंतेची लहरी, सुरासुरी कापिजे.
काय होईल का भगवान तुम्ही सुद्धा या ठिकाणी चिंतेमध्ये पडलेला आहात. ज्याला ज्याला चिंता लागलेली आहे ती देवाला या ठिकाणी सोडत नाही, माणसाला सोडत नाही, म्हणून भक्ताला सोडत नाही, प्राणीला सोडत नाही, जडमुलाला सोडत नाही. असे ही चिंता अनिवार्य आहे. आणि तो चिंतन भगवान आता किंकर केलेला आहे. हे काय योग्य आहे का अजून?
सुखने दी राजभवन, सुखने दी भोगयतन, दारा पुत्र जन,
बोला बोला बोला. हो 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 हो.
सुख जाने देती.
न देती भगवान तुमची अवकृपा झाल्यावर संताला म्हणताला सोडत नाही, जपीला सोडत नाही, वैराग्याला सोबत नाही, घरात सुख नाही, दारात सुख नाही, मग भजनात सुख नाही. ही तुमची आहे, तुमचा आशीर्वाद आहे, तुमच्या आशीर्वाद सर्व चालणार आहे. पण तरी
सुखने दी धन संपत्ती, सुखने दी सकळ संपत्ती, सुखने दी यत प्रीती,
हो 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 बोला.
चिंता चिती प्रवेशता.
या चिंतेमुळे या ठिकाणी साधूला सोडलं नाही, महात्म्याला सोडलं नाही, गुरुला सोडलं नाही. ही चिंता जर असणारी या दुस्तर आहे. ही चिंता जर घरात घुसली तर चांगल्या चांगल्या या ठिकाणी भजन करू देत नाही, चांगल्या चांगल्या या ठिकाणी कथेला येऊ देत नाही, चांगल्या चांगल्या या ठिकाणी राहू देत नाहीये. ही चिंतेत या ठिकाणी मार्मिक आहे. चिंता बोलता येईल पण शॉर्ट स्वीट, कारण मोजकं ते सांगत आहे.
चिंतेने नोहे लोक,
वा वा.
चिंतेने दास नोहे स्वर्गी ग, चिंतेने न साधे योग सुख, चिंता दाग देख भला नव्हे.
हो हो हो. भला नव्हे. या चिंता जर लागली, किती ज्ञान केलं असेल, किती अभ्यास केला असेल, मग हे शरीर आहे ना, पुण्याची पावती सरे, इंद्रपणाची उटी उतरे, मग उला घ्यायला घ्यायला मृत्यू लोका. किती या ठिकाणी पुण्य केलं असेल तर तिथं वर गेल्यावर जोपर्यंत पुण्य आहे तोपर्यंत महाराज तिथं आहे. आणि एकदा पुण्य संपलं संपलं की ढकलून खाली जावं लागतंय. पुनरपी जनम पुनरपी मरणम असं यंत्र पुन्हा चालावं लागतंय.
परमानंदाचे वनास मार्ग, चिंतेने जाळीले उठेर, चिंतेने परिमरताचे घर,
वा वा. निरंतर
निरंतर
पसरे. हे परमात्म्याच्या प्राप्तीचं साधन आहे. हे परमात्म्याचा योग आता सिद्ध आहे. ही सिद्धता साधनाची योग्यता आहे. मग ही योग्यता साधन करण्याची समाधी घर पुसे ज्ञानियाचे. ज्याच्याजवळ ज्ञान आहे तिथं घर पुसत जाते, पण त्याच्या ज्ञानाच्या इथं विकल्प जर घुटला आणि त्याला जर या ठिकाणी काय तर काही समजत नसेल, बुद्धी ही झाली असेल तर तो चिंतन बेजार असतो. काय करू काय नाही, काय करू काय नाही. मला
परमात्मा श्री रामचंद्र चिंतेने केला ते किंकर, इतराचा कायचा विचार,
बोला. हो हो हो.
चिंता दुस्तर श्रीरामा.
श्रीरामी ब्रह्मांडाचा मालक आहे, दशरथचा मुलगा आहे आणि क्षत्रिय कुलाचा या ठिकाणी रघुवंशामध्ये सूर्यवंशामध्ये आहे. तो परमात्मा स्वरूप मानव रूपाने या ठिकाणी आलेला आहे. आणि त्या मानवरूपी भगवंताला रामाने सुद्धा चिंतेनं सोडलं नाही. तुमचं आमचं कसं होईल?
ते चिंतेचा समूळे दाव करीते तुझे नाम पाव, एवढा तुझा नाम निर्वाह
हो हो हो. बोला.
महाभाव श्रीरामा.
श्रीराम ब्रह्मांडाचा मालक आहे, चराचरामध्ये सत्ता आहे, विष्णूचा अवतार आहे. सखा माझा ज्ञानेश्वर, विष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, असा अवतार पुरुष असताना भगवान आहे. आणि त्या भगवंताला या ठिकाणी कुठे अयोध्येमध्ये जन्म घ्यावा लागला. आणि त्याच्या मागे ही उपाधी सांगायला माहित आहे, कारण तुमच्या अगोदर रामायण सुज्ञ आहे, गुणी आहे, ज्ञानी आहे. ठीक आहे, आपलं ज्ञान थोडक्यात आटपा बोला.
ते समूळ चिंता जाणून पाही स्वस्वरूपी सावध होई, सौमित्रासी भय नाही, प्रतिज्ञा पायी माझी.
वा सावध लक्ष्मी बोला बोला की माझी ऐका. एक वेळ अवधान दिजे सरसुखासी पात्र होईजे. ऐका ऐका माझा ऐका, मी बोलतो ना परा पश्चिम वैखरी तुमच्या कृपेने मी बोलत आहे, तुमचा आशीर्वाद आहे, तुमची भक्ती केली म्हणून मला बुद्धी आलेली आहे, म्हणून या बुद्धीच्या बळावर बोलत आहे की लक्ष्मणाला भीतीच नाही असं हनुमान बोलत आहे.
आताची जागोळी सकल
गोड गोड गोड
आणून औषधी संभार, क्षणे उठविले सौमित्र प्रतिज्ञा साचार हे माझी.
छान छान छान. हो हो. ही माझी आत्ताच लगेच जाईल. कुठपर्यंत? 12,04,040 कोस, 24,08,080 कोस जण आहे त्या पर्वतावर जाईल हनुमान आणि शल्य विशल्य स्वरांचं ठेवून घेईल.
असं बोलाय गोळा गुळ
पहाटे
ताटे भूमी दिला उळ पुढे कथा तिरे चाले
पुढील श्रोते
श्रोते सकळे परिसत.
परिसर आता जाईल हनुमान सर्वांना सुख देईल आणि सर्वांना विचार होईल. पण आता गेल्यानंतर केव्हा येईल? देवाला चिंता सावी अध्यात लागणार आहे. माझा हनुमान का नाही आला? तिसरा पर संपून गेला. आमच्या गुरुवर सांगितलं, महाराज थांबा, सावध असताना सांगता, पण मायबाप सर्वांचा या ठिकाणी माफी मागून सांगतो. तर तुमच्या सारख्या त्या सज्जन माणसाने यांनी आमंत्रण दिलं म्हणून तिकडे तासला जाणं आहे, बाकी काही नाहीये. त्रिवळ ज्ञान ही तर पवित्र असताना गंगा आहे, ज्ञान अमृत आहे, कोण सोडून जाणार आहे? असं प्राशन करणारा अमृत होणारा अमर होऊन जाणार असं ज्ञान आहे.
एका जनार्दनाचे ताने भूकाळू परी मागोले या लागी माझ कारणे
अजून बोला
मुखी घास देवे जननी.
जननी गावाचा परिहार आहे. एखाद्या बाळाला भूक लागली असेल तर आईला त्या येते, आणि म्हणून जर या ठिकाणी शिष्याला तर या ठिकाणी ज्ञानाची या ठिकाणी तहान लागली असेल तर गुरुला तर या ठिकाणी येत असते, येत असते. म्हणून एका जनार्दनी चरण, म्हणून या ठिकाणी नाथ बाबा जनार्दन शरण जातो, माझ्या गुरु आनंद शरण जातो, त्यांनी गोड रामायण मला सांगितलं, त्याची माझ्यावर कृपा झाली आहे.
जे गोड लागे माऊलीसी
आणि
तोंडीचे काढीते वेगेसी गोपी बालकाच्या मुखासी निज मानसी स्नेहळ.
हो शाबास. माझी माऊली किती दयाळू आहे, कणवळ आहे. गोवा असताना परिहार देऊ लागले. मी गावाकडे राहणारा, गाई वळणारा, घरी खायला जात, गोड नाही पोळी नाही. आईनं उचललं काय पैठण आणून घातलं. शांत संत श्रीमंत, आणि तिथं घातलं. तिथे माझे बाबा गोड गोड असता रामायण लिहू लागले, गुळ खाऊ लागले. आणि खाता खाता म्हणजे त्यांना दया माझी आली. भला बाबा इकडे इकडे काय केलं?
एका जनार्दना शरणे
वा वा
स्रोत द्यावे अवधान
बोला.
हनुमान जाऊन आपण
बोला.
औषधेशी आगमन करील.
करी का जनाधनी शरण. दुसरा अध्यायाचा शेवट एक झालेला आहे. हनुमंतराय या ठिकाणी जातील, सर्वांचा आशीर्वाद घेतलेला आहे, वानर हाजी आधी केलेली आहे, ब्रह्मांडाच्या मालकाला आशीर्वाद दिलेला आहे आणि ते जातील, त्याच्या सांगणं औषधी घेऊन येतील.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण कांडे एकाकार टीकाय औषधार्थ हनुमंत प्रथम नाम चतुर्दम अध्याय गोडा.
वा. पुंडलिक हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, शांतिमय एकनाथ महाराज की, सद्गुरु नारायण महाराज की, उमापती महादेव, पार्वती पती हर महादेव.
हरी पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की, प्रभु एकनाथ महाराज की, गुरु नारायण महाराज की, उपदे महादेव की, पदे शिवर महादेव.
किंबहुना तुमचे केले धर्मकृत सिद्धी सुनेले, येथे देवाचे उले पैपाण. झालेली सेवा तुम्ही महेशाच्या तुम्ही आता
वाचकाची सेवा संभाजी पिसाळ आणि सूचकाची सेवा जनार्दन महाराज जैतापूरकर.
सर्व या ठिकाणी ठेवून दोन्ही यांच्या ठेवून.
आणि लगेच या जोडीनंतर वाचकाची सेवा करतील भगवान पांचाळ आणि सूचकाची सेवा बाबू महाराज कुदळेकर. हरिभक्तीपरायण बाबू महाराज कुदळेकर यांची या जोडीच्या नंतर सेवा होणार.
तुमचं कोणतं गाव? ऐ, कोणतं गाव? असं असं का करायला? थांबा, ऐका जरा पुन्हा.
माझं गाव काही कांदा.
असं का करायला? शांत बसावं जरा.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान, राजा रामचंद्र
भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.
पवन सुत
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री राजा रामचंद्राय नमः. ऐसे बोलता हनुमंता संतोषला श्री रघुनाथ, स्वानंद सुखे डुलत पाठी थापटीत कपीची.
गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र रघुनंदन स्वामी गुरु जनार्दन यांचे चरणी नतमस्तक होऊन देगाव मुक्कामी अखंड हरिनाम सप्त्यानिमित्त भावार्थ रामायणातील तिसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीला महाराज प्रारंभ करून सांगतात की मारुतरायाला औषधी आणण्याकरता स्वतः भगवान रामचंद्राने विनंती केली आणि पाठ थापटले. मोठ्या माणसाचा पाठीवर हात पडला की
काढली देणार.
श्री गणेशाय नमः. श्री सुगमते.